And good morning. तर सकाळची सुरुवात झालेली आहे सर्गीपासून. तर आता वाजले सकाळचे 5 आणि मी आता हे दूध घेत आहे. तर मी मस्त असं मसाला दूध बनवलेलं आहे माझ्यासाठी आणि आता मी ते घेत आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे पूर्ण माझ्या करवाचौथचा व्रतचा, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर माझी सकाळची जी सुरुवात झालेली आहे ती छान मस्त तयारी केलेली आणि त्याच्यानंतर पूजा केली. तर आता सकाळी मस्त ते दूध घेतलं आणि त्यानंतर छान असं आवरलं, म्हणजे तयारी केली आणि त्यानंतर गणेशजीची आणि महादेवाची पिंडीची पूजा केली. तर मस्त पहिले मी पिंडीचा आणि गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक केला आणि त्यानंतर त्यांची पूजा वगैरे केली, कारण आजच्या दिवशी महादेवाच्या परिवाराची पूजा करतात आणि महादेवाचा पूर्ण परिवार हा त्याच्या पिंडीमध्ये असतो, असं म्हणून मी आता मूर्तीची पूजा केलेली आहे. तसेच महादेवाच्या पिंडीची सुद्धा पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर आता गच्चीवरती जाऊन वगैरे मला सूर्याला अर्घ द्यायचा आहे, सूर्याची सुद्धा पूजा करायची आहे आणि व्रतचा संकल्प करायचा आहे. अशा प्रकारे माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि पुढे आता बराच व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये माझा आजचा मेकअप, माझं लुक किंवा संध्याकाळची karwachauthची पूजा हे सर्व आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अशा प्रकारे माझी सकाळची पूजा झालेली आहे आणि आता संध्याकाळची पण पूजा वगैरे आहे. तर आता आपण तेव्हाच भेटूया, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सकाळची पूजा झाली माझी आणि आता संध्याकाळची पूजा करायची आहे. त्यासाठी मी छान अशी ही जी साडी मी वर्क केली होती ती घातलेली आहे आणि आता मी मेकअप करत आहे. आणि मी आता कसा मेकअप करत आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मेकअप करण्याआधी मी सर्वात आधी लावत आहे मॉइश्चरायझेशन क्रीम. तर मी थोडंसं असं एकदम जास्त ऑइली चेहरा व्हायला नको म्हणून खूप थोड्या प्रमाणात असं मॉइश्चरायझेशन क्रीम लावलेलं आहे. त्यानंतर मी आता हे यूज करत आहे ऑलिव्याची पॅन स्टिक आणि माझा हा 05 शेड आहे. तर पॅन स्टिक मी फक्त माझे डार्क सर्कलच्या तिथे थोडंसं हेडला, नोजला एवढीच स्मॉल अमाऊंटमध्ये अप्लाय केलेली आहे, कारण मला एकदम असं स्लाइटली असं मेकअप करायचं आहे, त्यासाठी मी हे एकदम कमी प्रमाणात लावलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता किती फाईन असं ते लागलं गेलेलं आहे पॅन स्टिक. आणि त्यानंतर मी आता पॅन स्टिक लावल्यानंतर जो पॅनकेक आहे तो पण ऑलिव्हियाचाच आहे, तर आता तो लावत आहे. तर पॅनकेकसुद्धा मी खूप स्मॉल अमाऊंटमध्ये घेतलेला आहे, जेणेकरून माझं जे लुक आहे ते नॅचरल वाटेल, एकदम असं हेवी मेकअप किंवा हेवी बेस कव्हरेज वाटणार नाही. तर खूप असं कमी अमाऊंटमध्येच पॅनकेकसुद्धा मी घेऊन असा डॅब करत आहे.
आणि अशा प्रकारे माझा बेस मेकअप कंप्लीट झालेला आहे आणि खूप फाईन टोनमध्ये असा हा माझा मेकअप मी केलेला आहे. आणि दरवेळेस मी हेच दोन प्रोडक्टने माझा मेकअप करते. तर हे असं ऑलिव्हियाची पॅन स्टिक आणि ऑलिव्हियाचा पॅनकेकने मी असं माझं बेस कव्हरेज केलेलं आहे. आणि आता यानंतर मी यूज करत आहे लॅक्मेचं रोज पावडर. पावडर जे आहे लॅक्मेचं तेच ॲज अ कॉम्पॅक्ट म्हणून यूज करत असते. आणि आता तेच मी माझ्या पूर्ण फेसला असं अप्लाय करून घेत आहे. आणि खूप छान रिझल्ट आहे याचा पण, म्हणजे खूप छान असं फाईन टोन पण वाटतं आणि कॉम्पॅक्टची पण काही गरज लागत नाही. तर हे असं जे रोज पावडर आहे आणि एक असं फेअर लुक देतं ते लगेच. आणि अशा प्रकारे माझा आता पूर्ण फेसचा मेकअप झालेला आहे. आणि आता मी आय शॅडो वगैरे तो मेकअप करत आहे आणि ते मेकअप पण मी कसा करते ते तुम्हाला आता दाखवते. मी यूज करत आहे ग्लॅम 10 to 1. तर आता हे माय ग्लॅमचं आयशॅडो किट आहे आणि ते मी यूज करत आहे. तर खूप मिनी किट आहे, पण त्याच्यातला जो कॉपर शेड आहे तो खूप छान आहे आणि मी दरवेळेस मेकअप करण्यासाठी तोच यूज करते. तर मी मेकअप करताना शक्यतो माझे फिंगरच यूज करते, कारण की ब्रशेस वगैरे आहेत पण ब्रशेसनी मेकअप करायला मला अजून एवढं इझी पडत नाही. तर मी त्याच्यासाठी हे माझे फिंगर्सनेच असा मेकअप करत असते. त्याच्यानंतर मी आता साडीमध्ये थोडंसं गोल्डन टोन असल्यामुळे गोल्डन घेत आहे, जो की मी फक्त माझ्या मिडलला असा लावेल. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा हा मेकअप दिसतो, म्हणजे खूप नॅचरल लुक वाटतं आणि छानही दिसतं. तर असं आणि अशा प्रकारे माझा आय मेकअपसुद्धा कंप्लीट झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती कमी वेळात मी हा मेकअप केलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा कधी असं मेकअप करायचं असेल तर असेच पटकन बोटाने वगैरे तुम्ही आय मेकअप करू शकता. असे 2-3 कलर मिक्सअप करून फक्त जस्ट त्याला इथे असं रब केलं की ते आय शॅडोचे जे कलर आहे ते मिक्सअप होतात आणि आयला फाईन लुक येतं. आणि त्याच्यानंतर मी लायनर, काजळ वगैरे हे सर्व लावते आहे, त्याच्याने माझा आय मेकअप अजून छान वाटते. आणि आता ज्वेलरी वगैरे पण जे मी दाखवले होते तुम्हाला ते सर्व आता घालायचे आहे. तर मी आता इथेच माझं हे जे मेकअपचं तुम्हाला व्हिडिओ आहे तो थांबवते आणि माझं पूर्ण लुक जे आहे ते कंप्लीट झाल्यावर दाखवते. त्याच्यासाठी नक्की स्टे ट्यून. अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे आणि हे आहे माझं आजचं karwachauthचं लुक.
आणि अशा प्रकारे मी हेअरस्टाईल केलेली आहे आणि ही ज्वेलरी अशी दिसते आहे. सो आता मी पूजा करते आणि पूजा बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता पूजेसाठी मी असं चौरंग मांडलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती कोरं लाल वस्त्र टाकत आहे. तसेच आता मी पूर्ण पूजा मांडत आहे. तर मी अष्टकमल दलवरती आता हा करवा मांडत आहे. तसेच हा दुसरा पितळी करवा आहे ज्याच्यामध्ये मी आता खायचं जे मिठाई वगैरे ठेवणार आहे. त्यामध्ये 4 पुरी मी मिठाई टाकत आहे. तर मिठाईची पण क्वांटिटी 4च घ्यायची आहे. आणि दुसऱ्या करव्यामध्ये पाणी भरत आहे. तसेच आता हे करवे आणि कलश मांडल्यानंतर मी आता करवा मातेचा जो फोटो आहे तो फोटो मांडलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे सुहागचं सामान आहे म्हणजे ओटी वगैरे, तर ते सामानसुद्धा मी करवा मातेचं मांडलेलं आहे. आणि त्यानंतर आईंसाठी जे मी गिफ्ट वगैरे आणलेलं होतं तर ते सामानसुद्धा मांडत आहे. त्यानंतर मी आता पूजा करते आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला मी कशी पूजा केली ते सर्व दाखवते. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता मी असे दिवे वगैरे लावलेले आहे, तसेच फोटोची पूजा वगैरे केलेली आहे आणि अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. आणि त्यानंतर मी आता करवा माताला सुहाग चढवत आहे. तर 7 वेळेस कुंकू लावून 7 वेळेस आपल्या कपाळी लावायचं आहे. आणि हेच कुंकू आपल्याला आपल्या कपाळी 7 वेळेस लावायचं आहे. असे एक मिनिट फोन करतो. आणि त्यानंतर मी आता करवे बदलत आहे. आणि मी एकटीच ही पूजा करते घरी, त्यामुळे मी आता करवे सुद्धा असे फेऱ्या मारून घेत आहे. तर करव्याचे 7 फेरे मारावे लागतात, तर करवा फेरी करावं लागते. तर असं मी 7 वेळेस करव्यांची जागा बदललेली आहे. तर अशा प्रकारे माझी karwachauthची पूजा आहे ती मांडल्या गेलेली आहे. तसेच पूजा पण करून झालेली आहे. त्यानंतर आता आम्ही आरती केलेली आहे. तसेच मी आईंकडून कथासुद्धा ऐकलेली आहे. आणि यानंतर आता मी चंद्राची पूजा करायला टेरेसवर जाणार आहे.
आणि हे आहे माझं करवाचौथचं गिफ्ट, जे की तुम्हाला मी आता थोड्याच वेळात दाखवते. आणि गिफ्टमध्ये आहे हा सुंदरसा ड्रेस. तर हा मी ड्रेस घेतलेला आहे करवाचौथचं गिफ्ट म्हणून. आणि असा होता आजचा दिवस, ज्यामध्ये मी पूर्ण करवाचौथची पूजा दाखवली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.